shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील सक्कर चौक परिसरातून एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलाचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा मुलगा अहिल्यानगरमध्ये असताना त्याला अज्ञात व्यक्तीने पळून नेलं. ही घटना पुणे जिल्ह्यातील चाकण तालुक्यातील रहिवासी असलेल्या आईसाठी धक्कादायक आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस कवायत मैदानात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय तयारी केली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार भरती प्रक्रियेत उमेदवारांची डोपिंग चाचणी केली जाईल आणि दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असं सोमनाथ घारगे यांनी स्वतः सांगितलं होतं. अहिल्यानगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्राम स्वच्छता मोहिमेत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सहभाग घेतला. त्यांनी सांगितलं की गावाचा विकास केवळ योजनेतून होत नाही, तर गावकऱ्यांच्या एकजुटीनेच खऱ्या अर्थाने ग्रामविकास शक्य होतो. मांजरसुंबा गावांनी शासनाच्या योजना यशस्वीपणे राबवून आदर्श गाव म्हणून ओळख निर्माण केली, जे संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन श्रमदान करत ग्राम स्वच्छतेत सहभाग घेतला. शहरातील पटवेकर गल्ली परिसरात किरकोळ वादातून एका 19 वर्षीय युवकाला बेदम मारहाण करण्यात आली. सुजेल मतीन शेख असे जखमी युवकाचं नाव असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी साद सादिक तांबोळी यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.